तर हाय मित्रांनो, हॅलो, कशा आहात तुम्ही? मजेत ना? मी पण मजेतच आहे. तर बघा आज कसं आहे, मी म्हटलं की चला आज आपण काहीतरी vlog बनवावं. तर माझं तुम्ही आरसा बघू शकता किती धूळ बसलेली आहे. तर हे धूळ काढायची होती मला. तर मग आपण या धूळ काढण्यासाठी काय वापरायचं? तसं आपण तर पाणी घेऊन शॅम्पूचं पाणी करून किंवा निरम्याचं पाणी करून आपण त्याला क्लीन करतो, किंवा आपल्याकडे कोलिन असते, आपण कोलिन बनवतो, क्लीनर म्हणून कोलिन बनवतो आहे. पण मी पण एक किचन क्लीनरचं एक प्रोडक्ट बनवलेलं आहे, ऑनलाईन बनवलेलं आहे. तर आपण याला स्वच्छ करूया आणि बघूया निघते की नाही म्हणून. तर बघा मित्रांनो, मी हे बनवलेलं आहे मीशोवरून urban wipe kitchen cleaner product बनवलेला आहे. बघूया यांनी काय होतं ते. तसं मी यूज केलेलं आहे, पण आता परत मी तुम्हाला व्हिडिओमध्ये बनवून दाखवणार आहे. तसं हे मी माझ्या स्वतःसाठी बनवलं, मी दुसऱ्याची ॲड बघितली आणि मग मी हे प्रोडक्ट बनवलेलं आहे. तर चला तर मग आपण आता बघूया यांनी आरसा काच सप्पा होतो का. अशी तर ॲड मी भरपूर बघितली, परंतु ते खरोखरच क्लीन होतं का आपल्याला बघायचं आहे. तर मी ते थोडंसं स्प्रे करून घेणार आहे. असं स्प्रे करायचं. चला स्प्रे केलेला आहे थोडंसं. बघा आता तुम्ही बघू शकता इथे मी स्प्रे केलेला आहे याला. आणि आता याला क्लीन करायचं, तर क्लीन करण्यासाठी लागेल आपल्याला एखादी खराब कापड. तर आपण कापड घेऊया. तर मग असा एक कापड घेऊया आपण, मस्तपैकी नरम आणि कॉटनवाला कापड घ्यायचा आणि याला क्लीन करून बघायचं होतं की ते बघू आपण आता. चला, कारण खूप धूळ बसलेली आहे याच्यावर, थोडं जास्त मारण्यात गेलं माझ्याकडनं. हे बघा, हे पण खूप किटलेलं आहे, बघू निघतं काय तर. त्याच्यावर मारलंच नाही मी. अरे यार, चला बघूया. आरसा स्वच्छ झाला पाहिजे, आपण आरशात दिसलो पाहिजे बरोबर व्यवस्थित, कारण आपल्याला कधी कधी व्हिडिओ पण बनवायचे असतात ना याच्यामध्ये, आरशामध्ये. तर मग आरशामध्ये मी क्लिअर दिसत नाही, मग म्हटलं चला आता काय करायचं आहे, तसं तर कोलिन आपण वापरतोच. तर खरोखरच मित्रांनो बघा, खूप छान निघालेला आहे, क्लीन झाला आहे, तुम्ही बघू शकता. याआधी बघितलं तर माझा चेहरा बिलकुल दिसत नव्हता, एकदम ब्लर दिसत होता. आता आपण बा थोडं मागं जाऊ आणि मागं जाऊन आपण बघू सर क्लीन दिसते काय तर. चला, वाव, किती छान दिसतंय ना आता. तर बाहेरचा ते उजेड येत आहे त्याच्यामुळे असं दिसत नाही आहे बरोबर. तर एक मिनिट मी तो दरवाजा लावते आणि बघूया आपण आरशामध्ये क्लीन दिसतोय की नाही. पण आधीपेक्षा तुम्ही बघू शकता आरसा किती क्लीन दिसतो आहे ना. हां, तर बघा आता किती क्लीन दिसत आहे, मी क्लिअर दिसत आहे आरशामध्ये. आधी एकदम धूळ धूळ दिसत होती, ब्लरली दिसत होतं, पण आता तुम्ही बघ बघू शकता आरसा किती क्लीन झालेला आहे. आपण थोडंसं झूम करून बघूया.
वाव, खूप छान. बघा आता मी याच्यामध्ये रील बनवायची असेल तर रील पण बनवू शकते, खूप छान होऊ शकतं. तर बघा असं म्हणजे मला खूप आवडलं हे प्रोडक्ट. चला तर मग मी दुसऱ्याची ॲड बघून ब बनवलेलं आहे बरं का. ते मनीषाताई हजारे आहेत ना, त्यांची ॲड बघितली आणि त्यांच्या ॲडमधून हे बनवलेलं आहे. मग कारण माझ्याकडे खूप फॅन वगैरे मळलेला आहे, माझा फॅन पण दाखवेन तुम्हाला, इतका किटलेला आहे ना, तर ते पण काढूया. आता माझा इकडचा पण आरसा राहिलेला आहे, तुम्ही बघू शकता दोन आरसे आहेत. तर हा आरशात फरक बघा आणि ह्या आरशातला फरक बघा, किती क्लीन झालेला आहे ना. हां, तर बघू शकता तुम्ही हे दोन्ही आरसे बघा किती म्हणजे डिफरंट आहे आरशामध्ये. इथे बघा किती धूळ दिसते. आता हा तर मी स्वच्छ केलेला नाही आहे, तर बघा किती धूळ आहे याच्यावर दिसते तुम्हाला, हे बघा आहे ना. तर हे कसं दिसतंय, हे मी साध्या कपड्याने पुसलं तर ते निघत नव्हतं. आणि इथे बघा हा किती क्लीन झालेला आहे, है ना. बघा खूप छान आणि क्लिअर दिसते. मी पण मी दिसते ना तुम्हाला क्लिअर, बघा हाय दिसते ना क्लिअर मी तुम्हाला. हां, तर असंच आहे. तर बघा आता हे आहे, इथे मी थोडंसं स्प्रे करून ठेवणार आहे याच्यावर. खूप खराब झालेलं आहे, आजूबाजूला पण खूप खराब झालेली आहे, मी याच्यावर पण मारून घेणार आहे. बघू हे पण निघते की नाही, तर निघायलाच पाहिजे, कारण जेव्हा क्लीन होते बाकी सगळं तर हे पण क्लीन व्हायलाच पाहिजे. चला तर मग आपण ते स्प्रे करून घेऊया. थोडंसं थोडं स्प्रे मारून ठेवावं लागतं याच्यावर. जो साईड साईड आहे ना, हे दिसतंय तुम्हाला, इथे पण आपण मारून घेऊ. हे जर घसाटलेलं असेल तर घसाटलेलं निघणार नाही. तर हे इथे आरशामध्ये जे आहे ना ते पण निघून जाईल जंगाटलेपणा. बघू आपण आता पूर्ण अलमारीला कवर करून घेत आहे मी. तर बघा आता मी दुसरा पण आरसा घेते. थोडं जरी मारलं ना तरी होते, एकदम आपल्याला असं स्प्रे करायची गरज नसते. जेवढं निघेल तेवढं आपण साफसफाई करणं खूप महत्त्वाचं आहे. तर बघा आता अशा प्रकारे मी स्प्रे मारून घेतलेला आहे त्याच्यावर. थोडंसं याला आपण मुरू देऊ आणि त्याच्यानंतरच मग ते क्लीन करू. आता इथे पण थोडं थोडं उडालेलं आहे, कारण आपण साईडला टाकलेलं आहे. हे जे दिसते ना तुम्हाला हँडल दिसते ना, हँडलला मारलेलं आहे, तर हँडलचा स्प्रे जो आहे ना तो लागला. आपण फक्त आधी काय केलं की काचापुरता स्प्रे मारला होता, आता आपण पूर्ण अलमारीला कवर करून घेतले. बघू शकता तुम्ही पूर्ण अलमारीला आहे ना, पूर्ण अलमारी आपण कॅच करून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे आता थोडा वेळ थांबू आपण आणि लगेच त्याला क्लीन करून घेऊ. तोपर्यंत हा काच जो आहे ना हा क्लीन करून टाकू आपण, ठीक आहे. तर चला मग आता आपण करूया स्वच्छ. आणि बघा आता स्वच्छ करून टाकते मी, बघू किती चांगला निघतोय ते हँडल वगैरे आपण बघा निघत आहे निघत आहे. बापरे, तुम्ही बघू शकता किती क्लीन येत आहे हँडल वगैरे. खरंच खूप उपयुक्त आहे हे. प- थोडंसं फक्त ते टाकून स्प्रे मारून थोडंसं सोडावं लागतं, म्हणजे ते निघून जाईल.
बघा मी लाईव्ह हे करत आहे, असं काही नाही आहे, पण अलमारीला मारल्यानंतर थोडं फास्टमध्ये घ्यावं लागतं, कारण त्याची डाग याच्यावर बसत आहेत, असे डाग बसत आहेत तर ते पटकन काढावं लागतं अलमारीवर बसलेले, कारण ऑलरेडी डाग आहे त्याच्यावर खूप सारे. तर घेते करून मी क्लीन. हे घसटलेलं आहे ना त्याच्यामुळे हे क्लीन होत नाही आहे, पण त्यावरची जी धूळ आहे ना ती धूळ बस निघत आहे. बघा हे घसटलेलं आहे. हं. तर बघू शकता तुम्ही, मी पूर्ण एकदम लाईव्ह क्लीन करत आहे आणि खरोखरच लाईव्हमध्ये हे क्लीन होत आहे. बघा बघा इथे पण खूप धूळ घातलेली होती, खूप खराब झालं होतं, तर भरपूर प्रमा-, प्रमाणामध्ये निघलेलं आहे ते. बघा होते क्लीन, हा पण असं क्लीन झालेला आहे आता. फक्त अप्लाय करून द्यायचं त्याला आणि कच्चं कच्चं घासून काढायचं, मस्त क्लीन होऊन जातो. हे बघा इथे पण खूप सारं आहे, इथे थोडं मारलं मारलं नाही गेलं. आणि हे हँडल बघू शकता तुम्ही, हँडल पण आता आपल्याला क्लीन करायचं आहे, तर याला थोडंसं असं घासावं लागेल, तेव्हा ते हँडल क्लीन होईल. तर बघा मित्रांनो, हँडल पण क्लीन झालेलं आहे. तर हे हँडल आहे, याला पण घासून घेऊया आपण, पुसून घेऊ. चला बघा चमकायला लागलं हँडल, आणि हे हँडलसुद्धा चमकायला लागलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे ना, हां हे निघणार नाही हे, कारण हे खूप जंगलेले आहे, जंगली आता. पण म्हटलं चला कशावर आता एक व्हिडिओ बनवायचा होता मला, म्हणून मग मी व्हिडिओ बनवून टाकला एक. तसं मी हे प्रोडक्ट बनवलेलंच होतं ना, तर त्याच्यामुळे मी काय केलं की एक व्हिडिओ बनवून टाकावा, लॉंग व्हिडिओ म्हणून मग मी हे बनवलेलं आहे. तर कसं वाटलं तुम्हाला माझा व्हिडिओ, माझं क्लिनिंगचं काम, तर कमेंट करून सांगा. आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनलला तुम्ही ग्रो पण करा. भरपूर डस्ट बसलेली आहे.